अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपली आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकटदिन येणार आहे आणि स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला काही सेवा करायची आहे. तर बऱ्याच महिलांचे प्रॉब्लेम असतात की ताई सेवा करायला वेळ नाही, लहान मुलं आहेत आणि तसंच आपलं एकत्र कुटुंब असतं, त्यामुळे देखील आपल्याला सेवा करायला जमत नाही. तर अशा वेळी मी कुठली सेवा करू किंवा माझ्याकडे मूर्ती नाही, फोटो नाही आणि त्यावेळेस मी कुठली सेवा करू, माझ्याकडे ग्रंथ नाही, बऱ्याच महिलांना वाचता लिहिता येत नाही, तर मी कोणती सेवा करू, अशा म्हणजे वेगवेगळे प्रश्न असतात आणि अशा प्रश्नांचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. तसंच 2-3 महिलांचा असा प्रश्न होता की ताई जी मांडणी असते, जर एखादी सेवा आपण करत असतो, संकल्पयुक्त सेवा करत असतो, तर संकल्पयुक्त सेवेसाठी 108 आपण स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण करत असतो, म्हणजेच अनुष्ठान करत असतो, किंवा 21 दिवसांचा आपण आता करणार आहोत, पाठ वगैरे मांडायचा का, ठीक आहे. तर तुम्हाला सांगितलं बघा, गुरुचरित्र पारायण आपण जे करत असतो त्या पारायणाचा आपण पाठ मांडणी करत असतो किंवा ग्रंथ मांडत असतो, त्या ग्रंथाची जागा आपल्याला हलवायची नसते, ठीक आहे. पण बाकीच्या कुठल्याही ग्रंथाचा आपण जेव्हा अनुष्ठान करतो किंवा पारायण करत असतो त्या पारायणांना असा काही नियम लागू होत नाही, हे लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे हे मनात आणू नका. तुम्हाला सोयीस्कर वाटत असेल किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही पाठ मांडू शकतात. नाही तुम्हाला जागा नसेल तुमच्या घरात किंवा पाठ मांडायचा नसेल तर नाही मांडला तरी चालेल. फक्त तुम्ही दररोजच्या दररोज तुम्हाला सांगेल, तुम्ही फक्त ग्रंथाची पूजा करा, महाराजांना मुजरा करा, मनापासून आपल्या जी काही सेवा करायची ते महाराजांना सांगावं, आपल्या कुलदेवीला नमस्कार करावा आणि त्यानंतर आपण ग्रंथ वाचन करायला सुरुवात करू शकतो. या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकतात, अनुष्ठान कुठलेही करू शकतात. फक्त गुरुचरित्र असा ग्रंथ असतो की त्या ग्रंथाला आपल्याला तो नियम लागू होतो की आपल्याला पाठ मांडणी करायची असते, ठीक आहे. या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई मला वाचता लिहिता येत नाही तर मी कशा प्रकारे सेवा करू किंवा कुठली सेवा करू. त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, अशी एक सेवा आहे कलियुगामध्ये, ती सेवा म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाला कुठलेही बंधन नाही. आपण बघा उठता बसता, मासिक धर्म असो, सुतक असो, काही असू द्या, विरधी असो, प्रवासात असो, कुठेही असू द्यात, आपल्या महाराजांचं आपण नामस्मरण हे करू शकतो, कुठेही करू शकतो. आणि ज्यांना वाचता लिहिता येत नाही अशा व्यक्तींना सुद्धा नामस्मरण ही मोठी अशी सेवा म्हणून सांगेन मी तुम्हाला.
जो कोणी नामस्मरण करत असतो त्याचे विविध प्रकारे आपले प्रश्न मार्गी लागत असतात. ह्या सेवा करायच्या असतील, 21 दिवस तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्हाला सांगेल हे 21 दिवसच नाही तर अखंड आपलं जेवढं आयुष्य आहे, अखंड आपलं जेवढे वर्षामध्ये दिवस येत असतात 365 दिवस, तेवढे दिवस मी तुम्हाला सांगेल नामस्मरणासारखे सोपी म्हणजे सेवा किंवा महाराजांचं जे आपण बोलतो ना, क्षणोक्षणी आपण नाम घेत असतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाम आपण जेव्हा घेत असतो तर पदोपदी प्रत्येक पावलोपावली महाराज आपल्या सोबत असतात. आपल्या प्रत्येक कामामध्ये आपण जेवण बनवतो, आपण जे काही काम करत असतो तर प्रत्येक कामामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये महाराज आपल्या सोबत असते. नामस्मरणासारखं अशी मोठी कुठलीही सेवा नाही. आणि कलियुगामध्ये तुम्हाला सांगेल, कलियुगामध्ये नामस्मरणाला खूप महत्व देण्यात आलेलं आहे दुसऱ्या कुठल्याही सेवांपेक्षा. तुम्ही मोजून बघा, आपण 11 माळी जप करत असतो तेव्हा 11 माळी जप करत असताना मोजून मापून करत असतो. तसं नामस्मरणाला म्हणजे आपण जर नामस्मरण केलं बघा, उठता बसता कुठेही बघा, तुम्ही प्रवासात करा, कुठेही करा, तर ते मोजतो का आपण? नाही, ते भरभरून करतो. एखाद्याला आपण मोजून मापून वस्तू देत असतो, आपण 1 किलो 2 किलो अशा वस्तू देतो बघा, कोणालाही द्यायचं राहिलं तर तेव्हा आपण भरभरून देतो, एखादी पातेल्यावर भरून देतो, तर ते कसं वेगळं असतं बघा, त्या समोरच्याला मन प्रसन्न वाटत असतं, बरोबर. त्याच प्रकारे जेव्हा आपण फक्त 11 माळी जप मोजून करतो ती वेगळी गोष्ट असते, पण जेव्हा आपण असंख्य पटीने जेव्हा जमलं तेव्हा दुसरं काही डोक्यात आणू नका, कुठलेही विचार आणू नका, फक्त एवढं ठेवा की माझ्या महाराजांचं मला नामस्मरण करायचं आहे, हे डोक्यात ठेवून आपल्याला नामस्मरण करायचं आहे. उठता बसता जेवढ्या संख्येने होईल तेवढ्या संख्येने. नाहीच तुम्हाला जमलं बघा, झोपायच्या आधी रात्री तुम्ही झोपतात तेव्हा झोपायच्या आधी महाराजांजवळ बसा. दिवसभर नाही जमलं, लहान मुलं आहेत तुमचे, तुमचं जॉईंट फॅमिली आहे. आता बऱ्याच महिलांकडे बघा, एका ताईंचा प्रश्न होता की ताई माझ्याकडे पितळी मूर्ती नाही, तर मूर्ती पितळीच हवी किंवा ही हवी का ती हवी. तुम्हाला सांगू का महाराजांची मूर्ती कोणती हवी? बऱ्याच लोकांचे वेगवेगळे मत असतात, या विषयावर मी बोलणार नाही. बऱ्याच लोकांचे म्हणजे वेगवेगळे विचार असतात, वेगवेगळे दृष्टिकोन असतात बघण्याचे की महाराजांची मूर्ती अशीच पाहिजे, तशीच पाहिजे, हीच पाहिजे, तीच पाहिजे. तुम्हाला सांगू का खरं म्हणजे तर महाराजांची मूर्ती कोणतीही असू द्या, पण आपल्याला त्यांच्यामध्ये देवत्व दिसणं किंवा महाराज दिसणं, त्यांचं अस्तित्व दिसणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यात आधी म्हणजे आपल्या मनामध्ये भाव असणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं मन किती शुद्ध आहे त्यांच्या नामस्मरणासाठी, त्यांच्या सेवेसाठी, हे आपलं खूप महत्वाचं आहे. महाराज आपल्याला साधन नाही पण तुमच्या घरात फोटो नसला, मूर्ती नसली, पितळी नसू द्या, पादुका नसू द्या महाराजांच्या, ग्रंथ नसू द्या तुमच्या घरात, पण तुम्ही महाराजांनी सांगितलेला जो मार्ग असतो किंवा महाराज जे सांगतात ते तुम्ही त्या मार्गाने चालत आहेत किंवा महाराजांना जे आवडतं ते तुम्ही करत आहेत, हे खूप असतं. तुम्हाला सांगेन, महाराज जे सांगतात त्या मार्गाने चला, महाराजांचं नामस्मरण करा आणि त्या प्रकारे जर तुम्ही सेवा केली ना, त्यांनी सांगितलेली जी सेवा असते, एका वर्षात तुम्ही एक जरी सेवेकरी घडवला किंवा त्याला स्वामी मार्गात आणलं, तो खूप खूप म्हणजे त्याचं पुण्य अगणित असं असतं. म्हणून तुम्हाला सांगितलं, या छोट्या छोट्या जरी गोष्टी तुम्ही केल्या ना, असं मी तुम्हाला म्हणणार नाही की पारायण करू नका, या गोष्टी करू नका, त्या करू नका, पण जो मार्ग महाराजांचा आहे, जो मार्ग आपल्या गुरूंचा आहे, त्या मार्गावर चालायला शिका आधी आणि नंतर मग या गोष्टींकडे लक्ष द्या की माझ्याकडे मूर्तीच नाही, महाराजांना अत्तरच पाहिजे किंवा अष्टगंधच पाहिजे, कपडेच पाहिजे. हे आपली हौस असते की आपल्याला महाराजांसाठी काय करायचंय. महाराज म्हणतात का मला कपडेच पाहिजे, मला हेच पाहिजे किंवा मला तेच पाहिजे, रोज पुरणाचाच नैवेद्य पाहिजे, नाही. महाराजांना काय आवडते तर तुम्ही किती श्रद्धेने, किती मनापासून त्यांची सेवा करत आहेत, किती मनापासून त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे. बऱ्याच लोकांचं काय असतं बघा, आपण संकल्पित एखादी सेवा केली किंवा आपली इच्छा पूर्ण झाली की हा बापरे आहे काहीतरी आहे, महाराजांविषयी आहे, देवत्व आहे, काहीतरी मानतो आपण. आणि काही वाईट घडल्यानंतर आपण लगेच म्हणतो की असं कसं तू म्हणजे तुम्ही केलं, आयुष्यामध्ये असं का घडलं, तुमची मी सेवा अशी करते किंवा तशी करते, सगळं काम सोडते तरी पण का असं आहे, बोलणं म्हणजेच आपला त्यांच्यावर एक शब्दाने सुद्धा किंवा एक पटीने सुद्धा विश्वास नाही, हे लक्षात घ्या. एका पटीने तुमचा विश्वास नाही म्हणून तुम्ही अशा गोष्टी करत असता. म्हणून यामुळे आपण या गोष्टी ज्या असतात ही महाराज आपली परीक्षा घेत असतात. कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, कितीही वाईट आयुष्यात घडू द्या, पण आपण खंबीर राहणं हे खूप महत्वाचं आहे. आणि महाराजांना सांगायचं तुम्ही आहेत ना क्षणोक्षणी, बस तुमची साथ मला हवी आहे. त्यासाठी तुम्हाला सांगेल प्रत्येक क्षणोक्षणी तुम्हाला नामस्मरण करायचंय. तुम्ही जेवण बनवत आहेत तर जेवण आपलं प्रसाद रूपात होत असतं, म्हणजे एवढी ताकद त्या नामस्मरणात असते. म्हणून महाराजांचं जे नामस्मरण आहे बघा, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, हा मंत्र तुम्हाला जो आवडेल तो मंत्र, फक्त महाराजांचं नामस्मरण आपल्या मुखात पाहिजे आणि यासारखी सोपी सेवा कुठेच नाही. तसंच मी तुम्हाला सांगेन बघा, कुणी कुणी लिखित नामस्मरण करतात आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी ज्या आहेत, आता अमरावतीच्या आमच्या ताई आहेत, त्यांचं चालू असतं नेहमी डेलीचं त्यांचं आहे, त्यांना वेळ देखील आहे. जर ज्यांना वेळ असेल त्यांनी एक वही करा आणि वही करून आपल्याला एका वहीमध्ये काय करायचंय, प्रत्येक आपल्याला एक पेज भर दररोज एक ठरवायचं, आपण एक पेज भरून आपल्याला रोज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जवळजवळ अगदी अशा प्रकारे तुम्ही नामस्मरण करू शकतात. या प्रकारे देखील नामस्मरण करू शकतात. तुम्हाला वेळ असेल तर, लिहायला वेळ असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. ते सुद्धा खूप छान अशी सेवा आहे आणि त्याचे अनुभव देखील बऱ्याच लोकांना येत असतात. आणि तुम्हाला बघा, असं नाही की एक पेज भरूनच तुम्ही अर्धा पेज करा, थोड्या वेळात बसल्यानंतर थोडं अजून करा, अशा पद्धतीने पण करू शकतो. आणि आपण स्वतः ठरवायचं की आपण महाराजांना फक्त 5 मिनिट, फक्त एका दिवसभराचे 24 तासातले आपल्याला 5 मिनिट द्यायचे. 5 मिनिट फक्त महाराजांसाठी. ना भाजी, ना चपाती, ना जेवण, ना धुणं, ना भांडी, काहीच नाही, मुलं नाही, संसार नाही, एका बाजूला फक्त महाराजांसाठी आपल्याला 5 मिनिटं द्यायचे आहेत. त्या 5 मिनिटांमध्ये आपल्याला महाराजांसमोर बसायचं आहे. महाराजांसमोर बसल्यानंतर फक्त महाराजांचं नामस्मरण करायचंय. तुम्ही डोळे बंद करा, महाराजांजवळ बसा, त्यांना स्मरण करा आणि महाराजांचा मंत्र जप करा, श्री स्वामी समर्थ. बस एवढी जरी तुम्ही सेवा केली ना, तुम्हाला वेळ नाही, ठीक आहे, महाराजांना माहिती, जरी मला माहिती किंवा दुसऱ्याला कोणाला सांगायची गरज नाही. जे आपले करता करविणार आहेत, जे आपल्याला आयुष्य आपलं चालवणारे आहेत, जे अशक्य गोष्टी शक्य करणार आहेत, ते आहेत महाराज. त्यांना माहिती तुम्हाला किती वेळ आहे किती नाही, बस विषय संपला. फक्त 5 मिनिट सेवा करा, पण मनापासून करा, त्यांचं स्मरण करा. तुमच्या घरात मी सांगेल पाहिजे फोटोच पाहिजे, मूर्तीच अशी पाहिजे किंवा ह्याच धातूची आहे त्याच काही नाही चालतं. फक्त तुमचं मन, तुमचं अंतःकरण जे असतं ते शुद्ध पाहिजे, बाकी महाराजांना काही लागत नाही. तुमचं कर्म चांगलं ठेवा बस, त्या व्यतिरिक्त महाराजांना काही लागत नाही. तुम्ही प्रत्येक व्यक्तीमध्ये महाराजांना बघा, प्रत्येक व्यक्ती येणारा जो असतो तो महाराजांच्या म्हणजे महाराजांसारखेच बघा त्यांना. तुमचं असं असतं की आपल्या समोर वाईट कोणी वागला तर हा वाईट वागतो, तो वाईट नाही वागत, तो आपल्या कर्मानुसार आपल्या आयुष्यात आलेला असतो. जे आपलं कर्म भोग असतं ते आपल्याला भोगायचंच आहे. आणि आपण जेव्हा ते एक्सेप्ट करतो तेव्हा समजायचं की आपण स्वामी मार्गात बरोबर चालत आहोत. एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देत राहिला तर समजायचं की हा माझे कर्माचेच काहीतरी भोग आहेत. जेव्हा तुम्ही असं मानाल, स्वतःचं मन जेव्हा असं तुम्हाला सांगेल तेव्हा समजायचं मी बरोबर चालत आहे. बस महाराजांना सांगायचं मला असं चालण्याला किंवा अशा लोकांना दोन हात करण्यासाठी ताकद द्या, मला खंबीर बनवा. आणि जेव्हा आपण नामस्मरण करतो ना, नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे तुम्हाला सांगेल, तुम्ही स्वतः खंबीर बनाल, स्वतः या गोष्टींना सामोरे जायची ताकद तुम्हाला येईल. ते कुणीही असू दे समोर, XYZ, मला माहिती नाही. शेवटी कर्माचा हिशोब असतो, तुमचा वेगळा माझा वेगळा, प्रत्येकाचा वेगळं वेगळं कर्म असतं. आपण मनुष्य जन्मात आलेलो असतो आणि त्यामुळे प्रत्येकाचे हे कर्मभोग वेगवेगळे असतात. महाराजांपर्यंत पोहोचायला खूप कालावधी लागत असतो. त्यासाठी आपल्याला जो कर्म असतं ना, हे आपल्याला शुद्ध करावं लागतं. आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यात सोपी सेवा सांगेल मी, फक्त नामस्मरण करा महाराजांचं आणि त्यांच्या मार्गाने चला. नक्कीच महाराज तुमच्या पाठीशी सदैव उभे राहतील. प्रत्येकाने मी तुम्हाला सांगेल, ज्यांना कोणाला वेळ असो नसो काही असो, तर 5 मिनिट फक्त तुम्हाला नामस्मरण, 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट, जेवढे असतील तेवढे मिनिट तुम्ही फक्त नामस्मरण करा, मनापासून करा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चला मग सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते.
नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.